आपण आता सगळी माहिती बघतोय डायजेस्टिव्ह सिस्टीमची. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं मूळ कारण, काहीही त्रास असेल तर पोटापासून सुरुवात होते आणि पोट जर व्यवस्थित साफ होत नसेल तर मग काहीच उपयोग नाही, म्हणजे खूप गोष्टी वाढायला लागतात. आणि मूळ कारण तेच आहे, पोट जर साफ असेल तुमचं तर काही प्रॉब्लेम येणार नाही आणि जर साफ नसेल तर मग बरेचसे प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतात. जसं की सुरुवातीला बघा, आपल्याला आता आपलं सध्याचं काय झालेलं आहे, लाईफस्टाईलच खूप वेगळी झालेली आहे सगळ्यांची आणि खाण्याची पद्धती पण बदललेली आहे. फायबर तेवढ्या प्रमाणात जात नाहीये, परत तुमची बैठी जीवनशैली झालेली आहे, तुमची तेवढी हालचाल होत नाहीये. हालचाल जेव्हा होत नाहीये तेव्हा तुमच्या आतड्यांची पण तेवढी हालचाल होत नाही आणि आतडे शिथिल व्हायला लागतात आणि जेणेकरून तुमचं पोट साफ होत नाही. आणि त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे आयुर्वेदात खूप साऱ्या गोष्टी आहे. आपल्या भारत देशात तर आयुर्वेदावरच खूप काम केलं जातं आणि आयुर्वेद तेवढं फायदा पण देतं आपल्याला. पण हळूहळू काय होतंय लोकांचं की त्या गोष्टी दुर्लक्षित होतात. आता आपल्याला जरी कोणी सांगितलं, आपल्यालाही स्वतःला माहिती आहे की त्रिफळा म्हणजे काय, आवळा, भेडा आणि हिरडा ह्या तीन प्रमुख गोष्टी त्याच्यामध्ये ती फळं आहेत. आणि ते फळ जर तुम्ही त्याची पावडर करून खाल्ली किंवा काय केलं तर तुम्हाला पचन चांगलं होणार आहे तुमचं आणि पोट साफ होणार आहे, हे सगळं माहिती आहे. पण आपण ह्या गोष्टी करणार आहोत का? तर इन्स्टंट स्वरूपामध्ये मोदी केअरने दिलेला आहे आपल्याला त्रिफळा टॅबलेट. ह्याच्यामध्ये आवळा, भेडा आणि हिरडा ह्या तिन्हींचं अगदी इक्वल अमाऊंट मध्ये घेतलेलं आहे. त्या मिश्रणापासून ही गोळी बनवलेली आहे. आणि जस्ट तुम्ही ही गोळी कशी घ्यायची, आता तसं चूर्ण जरी घ्यायचं म्हटलं तरी 1-2 चमचे घ्यायचं किंवा त्याच्यावरती 1 ग्लास पाणी किंवा त्या 1 ग्लास पाण्यामध्ये ते चूर्ण टाकायची, तर त्याची ती टेस्ट नको वाटते आपल्याला. जास्तीत जास्त एखाद दोन वेळा घेऊ शकतो आपण, त्यानंतर आपल्याला ते नको वाटायला लागतं. तर हे टॅबलेट फॉर्म मध्ये असल्यामुळे हे इझी आहे घेण्यासाठी आणि काम पण तेवढंच करतं ते. अगदी इझी घ्यायचं आणि काम पण तसंच करतं. तर तुम्ही रात्री झोपताना ह्या 2 टॅबलेट तुम्ही घेतल्या तर तुमचं इंटेस्टाईन स्वच्छ व्हायला मदत होते आणि पोट साफ व्हायला मदत होते. त्यानंतर जेव्हा तुमचं पोट चांगल्या पद्धतीने साफ होतं ना, त्यानंतर तुम्ही जे खाता, तुम्ही जे दिवसभरात जे घेताय किंवा कुठल्याही आजारांसाठी जी औषधं तुम्ही घेताय तर ते नीट ॲब्झॉर्ब करण्याचं काम होतं जेव्हा तुमचं इंटेस्टाईन साफ असतं तेव्हा. तर सुरुवातीला म्हणजे आयुर्वेदात पण सांगितलेलं आहे, आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेल्यावर पण हे लोक असं सांगतात की तुम्ही कुठलंही औषध, कुठल्याही आजारासाठी जे पण तुम्हाला औषध दिलेलं आहे तर त्याच्या अगोदर तुमचं पोट साफ असणं फार गरजेचं आहे. जेव्हा तुमचं पोट साफ असेल तर रिझल्ट बाकीच्या गोष्टींचा तुम्हाला लवकर येणार आहे. तर त्यासाठी तुम्ही, मला असं वाटतं की प्रत्येकाने ज्यांना ज्यांना काहीही प्रॉब्लेम असू द्या तर तुम्ही पहिले आठवडाभर हे त्रिफळा टॅबलेट घ्यायला सुरुवात करा. आणि जेव्हा तुमचं इंटेस्टाईन स्वच्छ झालेलं असेल, क्लीन, कोलन क्लीन झालेलं असेल तर त्यानंतर तुम्ही जे पण औषधं घ्याल, जे पण ज्युसेस घ्याल, ते पटकन तुमच्या शरीरामध्ये अब्झॉर्ब केले जातील. आणि न्यूट्रियंट्स, आता आपण जे खातोय त्यातलं न्यूट्रियंट, पोषक तत्व, ती पण लवकर ॲब्झॉर्ब केली जातात आणि मग ते आपल्या शरीराला लागून राहतं. तर मग त्याचा फायदा आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळतो. म्हणून हे त्रिफळा जास्त फायदा देतं. तर त्याच्यासाठी तुम्ही हे घेणं जास्त गरजेचं आहे. तुमचे डायजेस्टिव्ह जे प्रॉब्लेम आहेत ते सॉल्व्ह व्हायला मदत होणार आहे. त्यानंतर तुमचं मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी मदत होते, चयापचय जी क्रिया आहे ते सुधारण्यासाठी मदत होते. जर शरीरामध्ये डिटॉक्सिफाय करण्याचं काम हे करणार आहे. जर शरीरामध्ये टॉक्सिन्स नसतील तर कुठलीही गोष्ट तुम्ही जी खाल ती लवकर ॲब्झॉर्ब केली जाते. तसंच ब्लड प्युरिफाय करायचंही काम हे करतं. आणि त्यानंतर इंटरनल ऑर्गन पण प्युरिफाय व्हायला मदत होते, स्वच्छ व्हायला मदत होते. तर हे खूप सुंदर असं आपल्याकडे प्रोडक्ट आहे. तर कुठलीही गोष्ट सुरू करण्या अगोदर नक्की तुम्ही याचा यूज करा. So thank you Pranjali ma'am and over to you.